वेळेला नुसतं पेपरमध्ये वाचलं तरी आम्ही इतके फोन लोकांचे घेतो आहोत. अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की कुठल्याही परिस्थिती ही व्यक्ती भारतीय जनता पार्टीत येता कामा नये आणि त्यामुळे नक्कीच पक्षश्रेष्ठी याचा विचार करतील.
ताई, बडगुजरांबरोबर अनेक लोक जे आहेत, फक्त बडगुजरच नाही तर इतर काही नगरसेवक जे आहेत शिवसेनेचे उबाठातले, ते आपल्याकडे येणार आहे.
लोकांचे काय रिॲक्शन येत आहे?
तुमचा विरोध फक्त बडगुजरांना असणार आहे की विलास शिंदे किंवा इतर काही नगरसेवकांची चर्चा आहे त्यांनाही तुम्ही असणार आहे?
असं आहे की आत्तापर्यंत नाव हे फक्त बडगुजरांचं समोर आलेलं आहे. अजून कोणते लोकप्रतिनिधी येतात, कोणते कार्यकर्ते येतात, यांचं कुठलंही नाव हे आपल्या समोर आत्तापर्यंत आलेलं नाही. त्यामुळे जे नाव आले ते आम्ही सांगतो आणि त्यातही मी स्वतः दोनदा त्यांच्या विरोधात उमेदवारी निवडून आलेली असल्यामुळे विधानसभेत, त्यामुळे मी स्वतः आणि आमच्या पूर्ण शहरातले सगळ्यांचा याला विरोध आहे.
ही जी नाराजी आहे, आपण ही नाराजी वरिष्ठांकडे कळवली आहे का?
वरिष्ठांपर्यंत नाराजी ही कळवलेली आहे आणि आताही आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहे.
ताई, या सगळ्या दरम्यान बडगुजर यांना पक्षात घेण्यासाठी कोण आग्रही दिसतंय, आपल्याला काय वाटतं या सगळ्या संदर्भात?
मी आत्ताच सांगितलं की सुधाकर बडगुजर यांनी अनेक गुन्हे केलेले आहेत. याचाच आतापर्यंत मी अनेक गोष्टी सांगितल्या, परंतु ज्या वेळेला निवडणूक होती त्यावेळेला अत्यंत खालच्या थराला जाऊन आमच्या नेत्यांचा त्यांनी प्रचार केला, म्हणजे आमच्या नेत्यांवर टीका केली. अगदी मोदी असतील, अमितजी शाह असतील किंवा आमचे राज्य पातळीचे नेते असतील, यांच्यावर त्यांनी खालच्या थराचा प्रचार केलेला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की त्यांना ही भीती आहे, त्यांच्या अनेक गुन्हे आहेत आणि त्यांना स्वतःला इच्छा आहे की आपण या पक्षात गेलो तर आपण पवित्र होऊन जाऊ की काय, त्यामुळे त्यांचीच इच्छा आहे इथे यायची. किंवा कोण भरीस घालतं किंवा कोण करतंय याची मला कुठली कल्पना नाही.
ताई, आपण म्हणतात की तुमच्यासह सर्व शहराच्या पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे, मग त्यांना पायघड्या नेमकं कोण घालते? ते थेट मुख्यमंत्र्यांची जाऊन भेट घेत आहेत, कोणीतरी तर याच्यामधला दुवा असेल जो
ते वैयक्तिक निवेदन होतं, ते
त्यांचं ते वैयक्तिक कामगारांविषयी
असं करतोय.
निवेदन होतं, निवेदन
निवेदन होतं. ते महापालिकेत म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांचे काही प्रश्न घेऊन ते तिथे गेलेले होते. प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनच मला सांगितलं. मी अजूनही सांगते की आपल्या माध्यमातून हे आत्तापर्यंत आलेलं आहे की ते प्रवेश करतायत. पक्षामध्ये कुठलीही चर्चा नाही, बैठकीत कुठलाही विषय नाही किंवा वरिष्ठांनी आम्हाला कोणीही सांगितलेलं नाही.
सांगितलं.
ताई, तुम्ही आता म्हणाल की गुन्हे लपवण्यासाठी भाजपमध्ये येत आहेत, असे भाजपमध्ये प्रवेश दिले जातात का की गुन्हे लपवावे?
हे पहा, कसं असतं की आमच्या वरचे वरिष्ठ जे नेते असतात ते आमचा पूर्ण हे निर्णय घेत असतात, त्यामुळे वरिष्ठ पातळीवरचे जे निर्णय आहेत ते आमचे वरचे लोक घेतील.
ओके ताई, thank you.
अजून काही पाहिजे का नाही?
व्हिज्युअल्स घेतील, फक्त व्हिज्युअल्स घेतील बस.
व्यवस्थित झालं काही.
जाहीर बोलण्याची ही गोष्ट नाही, परंतु तरी देखील आपल्या प्रत्येकाला अवगत असली पाहिजे. कारण आता 6 महिन्यापूर्वीच आपण विधानसभेची निवडणूक लढलो आणि आपण बघितलं असेल की महाराष्ट्रात ज्या 14 महिला या निवडून आल्यात त्यापैकी 1 नंबरची मतं ही मला मिळण्याकरता तुमच्या सगळ्यांची खूप मोठी मदत मिळालेली आहे. आणि समोरचे जे कोण उमेदवार होते 2, त्यांची बेरीज जरी केली मतांची तरी ते त्या संख्येपर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु तरी देखील आता आपण ऐकतो की काहींचे प्रवेश होणार आहे, काहींना पक्षाने हकालपट्टी केली, असं बरंच काय काय कानावर येत आहे. परंतु मी आपल्या सगळ्यांना सांगेल की कुठेही विचलित होण्याचं काही कारण नाही. आपण सर्व कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीसाठी जोमाने काम करणारे आहेत. काही जणांनी तर त्यांना त्रासून पक्ष सोडला का हो देवरे साहेब? त्या पक्षात असताना त्यांना त्रास होत होता म्हणून त्यांनी त्यावेळेला पक्ष सोडला. परत ते आपल्याला भेटतात की काय अशी सुद्धा चिंता काहींच्या मनात आहे. परंतु ज्यांच्यावर अनेक आरोप होते, मला आठवतं की इलेक्शनमध्ये आम्ही अनेक सभांमध्ये बोललो की ज्यांनी गोळीबार केला, जे लोक विरोध करत असतील कामाला त्याच्यावर डायरेक्ट गोळीबार केला आणि त्याचबरोबर अत्यंत गुन्हेगारी प्रवृत्ती की अनेक गुन्हे आज त्यांच्यावर आहेत. जवळपास 17 गुन्हे हे आज त्यांच्यावर नोंदवलेले आहेत. अगदी सलीम कुत्ता किंवा असे जे देशद्रोही लोक आहेत त्यांच्यासोबत नाचण्याचे व्हिडिओ त्यांचे त्या इलेक्शनच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलेत. आणि आज आपण पाहतो की अशा काही आपल्यासमोर बातम्या येत आहेत. त्यामुळे मला तरी असं वाटतं की पक्षश्रेष्ठी नक्की विचार करतील की अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना सहभागी करावं की नाही पक्षात, कारण त्यांच्यामुळे पक्षाची देखील इमेज ही कुठेतरी डागाळली जाते, यांच्यामुळे पक्षाला कुठलीही मदत होणार नाही. परंतु अजून लोकांच्या मनात संताप चीड होता म्हणून त्यांनी त्यांना मतदान केलं नाही आणि आता पुन्हा त्यांना पक्षात घेतल्यानंतर निश्चितच मला खात्री आहे की हे जे आमचे आपल्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत, सर्व नागरिक आहेत, यांच्या मनात संतापाची लाट नक्कीच येणार. कारण आपण जे लोकांचं ऐकतो आहोत, जे आता उबाठामध्ये होते, कधी काही त्यांनी दुसऱ्या पक्षासाठी काम केलं असेल, सोयीसाठी पक्ष बदलणं किंवा आपल्यावर जे गुन्हे आहेत त्याला कुठेतरी आपल्याला आश्रय मिळाला पाहिजे, कुठेतरी त्या गुन्ह्यांमधून आपल्याला सुटका मिळाली पाहिजे, म्हणून त्यांच्याकरता ही त्यांची पळापळ चालू आहे मला वाटतं. आणि त्यामुळे या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. परंतु मी सगळ्यांना सांगेल की कुणीही विचलित न होता आपल्याला महापालिकेवर आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे आणि त्यामुळे आपण त्या दृष्टीने आपलं काम हे जोमाने सुरू राहू देऊ. असे अनेक गेले आणि आले, पक्षाला कुठलाही फरक पडला नाही. आतापर्यंत सतत कोणी ना कोणी आपल्या पक्षात, म्हणजे निदान पश्चिम मतदारसंघात कोणी ना कोणी होतं आणि ज्यांच्याशी आपण संघर्ष करत राहिलो, त्यामुळे आपल्याला संघर्ष हा पाचवीला पुजलेला आहे. परंतु तरी देखील आपण सर्वजण या दृष्टीने पुढे काम करू. पुन्हा एकदा मी आपल्या जे विद्यार्थी जमले सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. सर्व जे इथे जमले आहेत सगळ्यांच्या वतीने गुलाबदादा माळी आणि निलेशजी चव्हाण, निलेशजी जोशी यांना शुभेच्छा देऊन मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.